नमस्कार भाऊ, आपण आपल्या शेतामध्ये आल्याबद्दल आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार बोला.
कुठून आले आपण?
मी आलेलो आहे हातगाव, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. मी इथून तुमची शेतामध्ये मी यूट्यूबवर पाहिलेली होती तूर. मी ते तुमची तूर बघण्यासाठी आलेलो आहे इथं तुमच्या गावात एरंडगावला, <clears throat> तालुका नांदगाव, जिल्हा अमरावती यांचं एक गाव आहे. आणि हे तूर एकदम खरंच चांगली तूर आहे आणि चार दाण्याची शेंग आहे याच्यातनी आणि बिगर छाटणीची तूर आहे आणि याला ब्रँचेस पण खूप आहे आणि दहा फुटावर लागल लागवण आहे.
आणि दहा फूट लागवड आहे.
आणि रिअल कंडिशनमध्ये मी बघी बघित बघण्यासाठी आलेलो आहे इथं. म्हणजे खरी काय आहे, आल्यावरच इथं माहीत पडते आपल्याला खरी कंडिशन काय. यूट्यूबवर तर खूप चॅनल दाखवते लोक, पण शेतामध्ये आल्यावरच माहीत पडते नियोजन काय केलेलं आहे.
हां हां
त्याच्यासाठी मी एवढ्या दूर नव्वद किलोमीटर दुरून <clears throat> भेट घ्यायसाठी भाऊजी आलो मी तूर बघितण्यासाठी.
खर्च काहीच नाही.
आणि खर्च यांनी काहीच नाही केलेला आहे. झिरो मेंटेनन्समध्ये दोनच फवारे काढले आपण, तीन तीन चार चार फवारे काढतो, पण दोन फवाऱ्यामध्ये यांची तूर अशी आहे का पाहण्यालायक आहे.
दोन धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
आपण आपला परिचय?
रवी राऊत.
हो, हां
रवी राऊत, नांदगाव खंडेश्वरच आहे, आपण जवळपासच आहोत इथले.
हां
ते आमच्या इकडे आले म्हणून आम्ही तुमच्याकडे तूर पाहासाठी चालू.
हां.
तूर पाहून चांगलं वाटलं. कोणा असे आपल्या तालुक्यातनी कोणाचंच तूर नाही आहे अशी. आम्ही पाहतात फिरतो आम्ही, पण हे तूर पाहून असं वाटून राहिलं का आता आम्ही पेराव असं वाटून राहिलं.
आपली प्रतिक्रिया द्या बरं दादा, किती ह्या तुरीविषयी, आपल्या वनाविषयी, सुयांश सतराविषयी तुम्ही काय सांगू शकता माझ्या तुरीविषयी?
तुरीविषयी
जे शेतकऱ्याला वरदान आहे, माझं म्हणणं आहे यूट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्याला वरदान आहे. माझं चॅनल आहे, एवढं उत्पन्न कोणती व्हेरायटी अदर कोणतीच नाही आहे.
कोणतीच नाही त्यात.
तर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, शेतकऱ्यांना करायलाच पाहिजे. कोणाचं तरी कोणत्या शेतकऱ्याकडून जर माहिती भेटत असेल, चांगलं होत असेल तर भेटून तुम्हाला भेटून तुम्ही जे सांगाल ते करायलाच पाहिजे शेतकऱ्यांना.
भलं होत असेल,
हां
कसं आहे, तुरीचे ब्रँचेस खूप पडले. आम्ही केलं, आमची तूर चांगली आहे, पण याचे छाटली नाही,
हां तुम्ही छाटली एवढी, तुम्ही छाटली पण तुमची एवढी छाटली आहे का?
नाही नाही नाही
नाही छाटली नाही आहे.
हे दहा फूट लागवड आहे, याच्यामध्ये अंतर दहा फूट पूर्ण मॅच झालेलं आहे,
मॅच झालं.
हां.
आलं लक्षात? आणि एवढ्या ब्रँच, एवढ्या शेंगा, अदर व्हेरायटीज आहे का?
नाही नाही एवढं व्हेरायटी.
आणि प्रत्येक शेंगा प्रत्येक चार दाणे, पाच दाणे.